नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. SPACE ON WHEELS प्रदर्शनी, isro महायात्रेची अनुभूती, कोंडा येथील गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय येथे आयोजन. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थातच isroने अनेक मोठे मोठे संशोधन लावित अंतराळ संशोधनाच्या बाबतीत उच्च शिखर गाठले आहे. मात्र अद्याप नागरिक व विद्यार्थ्यांना याची माहिती नसल्याने भारतीय अंतराळ संस्थेची आजवरची वाटचाल व अंतराळ विज्ञानाची माहिती सर्वसामान्य नागरिकांसह विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशातून isro व विज्ञान भारती यांच्या संयुक्त विद्यमाने पवनी तालुक्यातील कोंडा येथील गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयात SPACE ON WHEELS प्रदर्शनीचे आयोजन केले आहे. या प्रदर्शनीमध्ये isro अर्थातच भारतीय अंतराळ संशोधन संस्था, अंतराळ तसेच चंद्रयान अशा विविध हुबेहूब प्रतिकृतीचे मॉडेल असलेल्या प्रदर्शनातून माहिती देण्यात आली. तसेच विविध चित्राच्या माध्यमातून सदर माहितीचे प्रदर्शन करण्यात आले. यावेळी विद्यार्थी व नागरिकांना प्रत्यक्षात अंतराळात असल्याची अनुभूती मिळाली. अंतरिक्ष महायात्रा, SPACE ON WHEELS प्रदर्शनी व विविध शालेय स्पर्धेचे उद्घाटन भंडारा जिल्हा परिषद अध्यक्ष गंगाधर जिपकाटे यांच्या हस्ते दिनांक 18 जानेवारी रोजी पार पडले. यावेळी अध्यक्ष म्हणून कोंडा येथील गांधी विद्यालय शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष नरेंद्र कावडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे कोषाध्यक्ष मनोहर देशमुख, शाळेचे प्राचार्य देवानंद चेटुले, भंडारा येथील विज्ञान भारती मंडळाचे सुधीर जोशी, संजय एकापुरे, पहिला येथील गांधी विद्यालयाचे प्राचार्य YN Katekhaye, Akot येथील अभय विद्यालयाचे मुख्याध्यापक मनोहर सर, विद्यालयातील सर्व शिक्षक, प्राध्यापक, विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते.